नमस्कार. आता कोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात झालेली असते आणि प्रियासुद्धा आलेली असते. आता इकडे अश्विन हा घरी आलेला असतो आणि आजसुद्धा प्रिया न सांगता अश्विनला कोर्टात आलेली असते. आता तो मम्माला विचारतो, मम्मा तन्वी कुठे आहे? ती म्हणते कोर्टात गेली असेल. तो म्हणतो पण मला काही सांगून नाही गेली. तेव्हा कल्पना म्हणते, काय रे अश्विन तुमचं असं हे, ती रोजच तुला सांगून जात नाही. अरे सांगून जायचं ना, तू सांगायचं ना तिला सांगून जा म्हणून. अश्विन म्हणतो, आई मी थकलो आता तिला सांगून, किती वेळा सांगू मी तिला की तू सांगून जात जा, सांगून जात जा. अगं मला कंटाळा आला आता, ती कोणतीच गोष्ट मला न सांगता करते आणि न सांगता कुठेही जाते. परवा महिपतला भेटायला गेली, त्याच्या आधी आईला भेटायला गेली, मैत्रिणीला भेटायला जाते, कॉलेजला जाते, मला कुठे जाते काहीही सांगून जात नाही आणि आज कुठे गेली आहे ते पण मला माहीत नाही. तेव्हा कल्पना म्हणते, ती कोर्टातच गेली असणार, आज केसची तारीख आहे ना. तो म्हणतो कोर्टात, आणि ही का गेली? आता हिची चौकशी दामिनी देशमुखने पण केली आहे आणि दादाने पण, हिला आता कोर्टात जायची काय गरज होती? तेव्हा कल्पना म्हणते, मला तर नाही काही माहीत बाबा. आता इकडे कोर्टामध्ये सुनावणी चालू असते आणि आता अर्जुन हा मोठा पुरावा कोर्टात सादर करतो. ते बघून आता दामिनी देशमुखला धक्काच बसतो. दामिनी देशमुख ही प्रियाकडे बघते, कारण दामिनी देशमुख प्रियाला बोललेली असते, जर अर्जुनने हा पुरावा उचलून धरला तर आपली वाट लागणार आहे. अर्जुन तोच पुरावा उचलून धरतो. विलास पाटीलचा खून आधी झाला होता आणि विलास पाटीलच्या जीवाला धोका आहे असा मेसेज विलास पाटील गेल्याच्या नंतर पोलिसांना आला होता. असं कसं होऊ शकतं? कारण मेसेज करणारी व्यक्ती ही वेगळी आहे. आता मेसेज करणारी व्यक्ती कोण आहे हे लवकरात लवकर पोलीस शोधून काढतील. आता प्रियाला खूपच भीती वाटत असते. आता अर्जुन म्हणतो, जज साहेब, आश्रमामधले सर्वजण हे पिक्चर बघायला गेलेले असतात. आता पिक्चर अर्धवट सोडून ही प्रिया परत आश्रमामध्ये येते. पण का आली असेल ती प्रिया परत आश्रमामध्ये अर्धवट पिक्चर सोडून? आणि आता आश्रमामध्ये फक्त विलास पाटील, साक्षी, मधुभाऊ आणि प्रिया हे चौघजणच असतात. आता साक्षी तर घाबरून तिथून पळून गेली होती, कारण साक्षीच्या हातून खून झाला होता. आता मधुभाऊ हे पोलीस स्टेशनला यायला निघतात, तेवढ्यात तिथे पोलीस पोचलेले असतात. पण पोलिसांना मेसेज केला कोणी? विलास पाटील तर करू शकत नाही, कारण विलास पाटीलचा मर्डर तर आधीच झाला होता. साक्षी मर्डर करून तिथून पळून गेली होती आणि प्रियाने ती लगेच बंदूक मधुभाऊंच्या हातात दिली होती. आता मधुभाऊच्या हातात दिल्यामुळे मधुभाऊंचे त्यावर फिंगरप्रिंट येतात आणि मधुभाऊ बिचारे अडकले जातात. पण साक्षीनेच विलास पाटीलचा खून केला आणि प्रियाने विलास पाटीलच्याच मोबाईलवरनं पोलिसांना मेसेज केला. तो मेसेज करणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ही प्रिया मधुकर आहे, म्हणजेच तन्वी सुभेदार आहे. ते ऐकून आता रविराज आणि प्रियाला धक्काच बसतो. आता मात्र जज साहेब ते सगळे रिपोर्ट बघत असतात आणि म्हणतात, हो, फॉरेन्सिक रिपोर्टनुसार पोलिसांना मेसेज करणारी व्यक्ती ही प्रिया मधुकरच आहे. आता प्रियाचा अर्जुनने चांगलाच कोर्टात निकाल लावलेला असतो. आता प्रियाला चांगलाच डरडरून घाम फुटलेला असतो. आता दामिनी देशमुख आणि रविराज किल्लेदार दोघंही काहीच बोलत नाही, कारण दामिनी देशमुखकडे तर आता शब्दच नसतात आणि पुरावेसुद्धा नसतात. अर्जुनने पुराव्यानिशी प्रियाला कोर्टात चांगलीच तिचा निकाल लावलेला असतो. आता प्रिया पुरती अडकलेली आहे. आता प्रियाला चांगलीच तिच्या कर्माची फळं मिळणार आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.